तुम्हाला माहीत आहे का, घोड्याची नाल घराच्या मुख्य दरवाजावर का लावतात? घोड्याच्या नालीला आपल्या संस्कृतीत शुभ मानले जाते. विशेषतः लोखंडी नाल घराच्या दारावर लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर राहते अशी धारणा आहे. तर घोड्याची नाल ही लोखंडाची असल्यामुळे ती नकारात्मक शक्तींना दूर ठेवते असे मानले जाते आणि घोडा हा शक्ती व समृद्धीचे प्रतीक आहे.
तसेच नालाचा आकार चुंबकासारखा असल्यामुळे धन, सुख, स्थैर्य आकर्षित करतो अशी श्रद्धा आहे.
तर ही नाल कुठे व कशी लावायची? तर ही नाल लोखंडाची आणि घोड्याची वापरलेली नाल घ्या. तुटकी नाल वापरू नका. शुक्रवार, शनिवार किंवा अमावस्येला लावू शकता. तसेच ही लोखंडी नाल शनिवारी लावणे अतिशय शुभ मानले जाते, कारण शनिवार हा शनिदेवाचा दिवस मानला जातो आणि शनीचा धातू म्हणजे लोखंड. म्हणून या दिवशी लोखंडाची नाल घराच्या दरवाजावर लावल्याने नकारात्मकता दूर राहते आणि घरात स्थैर्य आणि समृद्धी वाढते. तर ही नाल स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि हळद कुंकू लावून हलकीशी पूजा करा. हवा असल्यास थोडं तिळाचं तेल लावू शकता. आता नाल अशी लावा की यू आकार वर दिसेल. छोट्या स्क्रू किंवा खिळ्यांनी मजबूतपणे मुख्य दाराच्या चौकटीच्या वर मध्यभागी लावा, म्हणजे शुभ ऊर्जा टिकून राहते.